किर्गिस्तानमध्ये पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय स्पोर्ट्स गेम्स 2025मध्ये साताऱ्याच्या फलटण तालुक्यातील मुळीकवाडी गावचा सुपुत्र, कुस्ती क्षेत्रातील आंतरराष्ट्रीय पट्टाधारक पैलवान सुधीर पुंडेकर यांनी भारतासाठी सुवर्णपदक पटकावलं आहे. भारत मातेच्या जयघोषात सुधीर पुंडेकर यांनी अखेरच्या क्षणापर्यंत जिद्दीनं झुंज दिली आणि परदेशी भूमीवर भारतीय झेंडा अभिमानाने फडकावला. "राष्ट्र को समर्पित, सब कुछ समर्पित" या शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त करत भारतासाठीच नव्हे तर संपूर्ण साताऱ्याच्या कुस्ती परंपरेचा गौरव केलाय. ही फक्त एक वैयक्तिक कामगिरी नाही, ही आहे जिल्ह्याच्या मातीतील घडलेल्या खेळाडूच्या आंतरराष्ट्रीय यशाची गाथा. मुळीकवाडीच्या या सुपुत्राचा विजय हा सर्वांसाठी प्रेरणादायी आहे.
Pandeka, India. Blue.